जय महाराष्ट्र मित्रांनो. तुम्हाला तर माहिती आहे, संकेत शॉपी म्हटलं की दररोज काहीतरी युनिक, वेगळं. भरपूर दिवस व्हिडिओ टाकले नाही, तब्येत जरा बरी नव्हती, अजून सुद्धा बरी नाही, पण तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड करतोय. बघू शकता, गायटेन मध्ये, नायकीमध्ये नवीन कलर आणलेला आहे. तर बघू शकता, प्रीमियम क्वालिटीचे राहणार आहे. ह्याच्यामध्ये हलकी क्वालिटी पण येते, ती पण आपल्याला क्वालिटी चेक करायची असेल डायरेक्ट या. मार्केटमध्ये गायटेन मध्ये भरपूर व्हरायटी आहेत, पण आपण टॉप क्वालिटी आणलेली आहे दादा. तुम्ही बघू शकता, प्रीमियम क्वालिटीचं सोल राहणार आहे. ह्याच्यामध्ये पाच कलर अवेलेबल केलेले आहेत. आपल्याकडे भरपूर कलर आहेत, पण नवीन आपल्याकडे पाच कलर आहेत, तुम्हाला दाखवतो. बघू शकता, हे चार कलर आहेत आणि हा पाचवा कलर आहे. तुम्ही बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटीचं शूज राहणार आहे. मार्केटमध्ये भरपूर ठिकाणी मिळत असतील, पण हलक्या क्वालिटीचे आहेत. आपण टॉप आणलेला आहे. ह्याच्यामध्ये हजार पण क्वालिटी येते आणि ब्रँडेडमध्ये भरपूर महाग पण येते. तर तुम्ही बघू शकता, कोणाला पाहिजे असेल, प्रीमियम क्वालिटीचं आहे. तुम्हाला माहिती आहे, संकेत शॉपी म्हणलं की टॉप क्वालिटीचं व्हर्जन येतं. मी स्वतः वेअर केलं, तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता, मी स्वतः वेअर केलं, क्वालिटी कशी दिसते बघा. एकदम प्रीमियम क्वालिटीचं सोल राहणार. जिम, जॉगिंग, डेली यूज, कुठे फंक्शनमध्ये वगैरे घालण्यासाठी, यात्रेत वगैरे एक नंबर जाणार आहे. सोल बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटीचं शूज आहे, कम्फर्टेबल आहे, फील आहे, मस्त पीस. पाहू शकता, व्हाईट मध्ये एक, दोन, तीन कलर अवेलेबल केलेले आहेत. ग्रे मध्ये एक आहे, ब्लॅक मध्ये एक आहे, अजून भरपूर कलर आहेत, भरपूर डिझाईन आहेत. तुम्ही डायरेक्ट शॉपला व्हिजिट करा, क्वालिटी चेक करून घेऊन जाऊ शकता. ऑनलाईन ऑर्डर करण्यासाठी याचा स्क्रीनशॉट काढा, खाली व्हॉट्सअप नंबर दिलाय, त्याला पाठवू शकता. ऑल इंडिया डिलिव्हरी अवेलेबल आहे, सीओडी सुद्धा अवेलेबल आहे. अधिक इन्फॉर्मेशनसाठी कॉल करू शकता. जय महाराष्ट्र.